जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. बघा ज्योती किती टेन्शनमध्ये आहे. डॉक्टरने डाएट प्लॅन करायला सांगितला, आता डाएट प्लॅन करून दिला आहे डॉक्टरने खरं तर, त्यामुळे भर
बोला, मला मला काय म्हणायचं सगळ्यांना, मला बोलायचंय की खरंच वजन वाढलं असेल तर नक्की कमी करायचा प्रयत्न करा, कारण की वजन वाढल्यावर भरपूर प्रॉब्लेम होतात. माझ्या संग पण म्हणजे माझं जास्त वजन होतं, किती ऐंशी ऐंशी किलोपर्यंत आहे ना, ऐंशीपर्यंत वजन होतं माझं,
हम्म.
ऐंशीपर्यंत वजन होतं माझं. पण त्याला भरपूर दोन तीन वर्ष झालं त्या गोष्टीला. पण असं डाएट करून वजन कमी केलं मी भरपूर प्रमाणात आणि कमी झाले. आणि आता म्हणजे लई जास्त होतं वजन आणि लई कमरेला त्रास झाला. किती दवाखान्यामध्ये इलाज केला, किती दवाखान्यात भरपूर पैसे टाकले ना, भरपूर पैसे घातले, तरी काहीच इलाज झाला नाही. आणि त्यानंतर एक डॉक्टर सांगितलं आम्हाला की वजन कमी करा तुमचं, म्हणजे वय नाही एवढं आणि वजन जास्त प्रमाणात आहे, तर वजन कमी करा, तुमच्या कमरेला आराम पडून जाईल. आणि मी खरंच वजन कमी कराय तीन महिने वजन कमी करत होते त्यावेळेस मी डाएट करत होते कंटिन्यू तीन महिने, आणि माझं वजन भरपूर कमी झालं आणि कमरेचा त्रास पण गायब झाला. तर आता सुद्धा कमरेचा त्रास चालू झालाय दमाने, असं जास्त उभं राहिलं किचनमध्ये की लगेच जास्त त्रास होतोय मला. त्याच्यामुळे आता मी ना म्हणजे जीव तर येतंय आणि भूक पण लागते जास्त प्रमाणात, पण तरी प्रयत्न चाललाय माझा. आणि पंधरा दिवस तरी कंटिन्यू डाएट करणार आहे मी. आणि आता तीन दिवस झाले डाएट करते मी. पंधरा दिवसानंतर तुम्हाला सगळ्यांना रिझल्ट दिसणारच आहे, माझे कसं दिसणार आहे.
वजन कमी करायलाच पाहिजे, जास्त वजन पण शरीरासाठी हानिकारक आहे. बाहेरच्या वस्तू पण खाणं योग्य नाहीये. तर डॉक्टरनी नाही नाही ते तर झालंच, पण डॉक्टरनी पण सांगितलं की अ, वजन कमी केल्याने तुमच्या शरीराला जी अ, काय म्हणतात त्याला दुखापत असते, जे दुखतं शरीर, हाडं हाडं वगैरे दुखतात, ते खरंच खूप कमी होईल.
पण बाहेरच्या वस्तू तर काय खातच नाहीये मी.
अ, कारण डॉक्टरशी आम्ही कन्सल्ट केलेलं आहे, तर डॉक्टरांनी फुल डाएट करण्यासाठी सांगितलं आहे. तर आता तीन दिवस झालं.
आणि कडक डाएट, अन्न पाणी न खाता, आणि खरंच खूप छान डाएट आहे.
हा, अन्न
असं नाही की त्रास होतो आणि अन्न पाणी खायलाच पाहिजे असं नाही. आपण प्रोटीन घेऊ शकतो सगळ्या गोष्टीतून, डाळीतून ह्याच्यातून आपण घेऊ शकतो. आणि तशी मी डाळ खाते रोज संध्याकाळी डाळ खाते, पण म्हणजे शिजवून डाळ खाते, फक्त त्याला फोडणी नाही देत. न फोडणी देता डाळ बीळ सगळं चालतं, भाजीपाला सगळं खाते मी, फक्त त्याला तेल नाही टाकत आणि शिजून मी खाते, सगळं खाते. जेवढा भाजीपाला आहे तो पण खाते, जेवढे फळं आहेत ते पण खाते, पण मोजून चार फळं आहेत असे की ते खात नाहीये मी. आणि ते खाल्ल्याने वजन आपलं फॅट जास्त वाढतो, त्याच्यामुळे ते खात नाही. बोला की.
ते डॉक्टरनी सांगितलेलंच आहे, तर पण ते नंतरच्या भा नंतरच्या ह्याच्यामध्ये सांगूच आम्ही नक्की. अं, पहिल्यांदा डाएट कसा फॉलो करायचा ते पण आम्ही नंतर सांगणारच आहोत सगळ्यांना, कारण डाएट करणं खूप अं, म्हणजे हे कठीण नाही आहे एवढं, पण ठीक आहे.
कठीण.
पण तुम्हाला अन्न खायचंच नाही आहे म्हटल्यानंतर थोडा डाएट कसा करायचा याच्यावर थोडा तुम्हाला विचार पडला असेल की खरंच अन्न न खाता डाएट कसा करायचा.
हो, आणि जास्त
तर डॉक्टरांनी आम्हाला पूर्ण शेड्यूल सांगितलेला आहे. तो शेड्यूल आम्ही पुढच्या याच्यामध्ये नक्की सांगू, पण आत्ताचा नक्की भाग बघून पुढच्या भागासाठी नक्की वाट बघा. नक्की आम्ही पण तुम्हाला पूर्ण येस कुणाला कुणा
कमेंटमध्ये नक्की सांगा कसं काय. तुम्ही कमेंट जर केली तर नक्की आम्हाला समजन की पुढचा भाग टाकायचा का नाही, आणि नाहीच कुणी कमेंट केली तर मग मी पुढचा भाग नाही पण टाकणार. जर तु तुम्हाला माहिती असं माहिती असावं असं वाटतंय तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पुढचं माहिती करून घ्यायची का नाही, तर नक्की मी माहिती सांगणार आहे ना.
हो, याच्या अगोदर यांचं ऐंशी पंच्याहत्तर ते ऐंशीच्या आसपास काही मध्ये वजन होतं, पण त्यानंतर ते कमी करून सत्तर पर्यंत गेलं होतं त्यावेळेस. म्हणजे मला वाटतं ही एक दीड वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि नंतर पुन्हा कमरेचा त्रास चालू झाल्यानंतर डॉक्टरशी कन्सल्ट करून हे सगळं चालू केलेलं आहे. तर याच्यामध्ये किती फरक पडतो तर ते दिसेलच आणि तुम्हाला पण कळेलच. आणि बघूया आपण पुढे काय घडणार आहे, काय घडणार आहे, कसं डाएट करणार आहे.
तर माझं डाएटचं थोडंसं तुम्हाला दाखवते मी माझं डाएटचं फळं बिळं मी कसले फळं खाते आणि काय डाएटमध्ये काय खाते.
नक्की नक्की
जास्त प्रमाणात जास्त प्रमाणात मी भाजीपाला आणि संध्याकाळी डाळ खाते, त्यासोबत पत्ताकोबी असेल नाहीतर फुल फुलकोबी असेल, असं कोण कुठली पण भाजी खाते मी, काहीच विषय नाही. जे घरामध्ये असेल ते
आपल्याला नाही नाही याच्यामध्ये डॉक्टरने सांगितलं आपल्याला पोटाला उपाशी ठेवायचं नाहीये, तुम्ही भरपूर खा, फक्त विदाऊट ऑइल, विदाऊट शुगर, म्हणजे साखराचं प्रमाण नाही पाहिजे, चहा नाही,
भरपूर खात राहा. आणि आणि ज्वारी बाजरी गहू हे नाही खायचं आपल्याला. ज्वारी बाजरी गहू तांदूळ
जे जे अन्न असतं ते पूर्ण पूर्ण बंद करायचं आहे. तुम्हाला तीन महिन्यामध्ये काय, एका महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट लगेच समजेल.
एका महिन्यामध्ये नाही, तुम्हाला दोनच दिवसात रिझल्ट कळणार त्याचं. खरंच मला तर शॉक झालते मी, आणि त्या डॉक्टरनी मला सांगितलं होतं, तर खरंच मी ट्राय केलं आणि त्या टायमालाच मी ते केलं. तर म्हणजे त्याला दोन तीन वर्ष झालं आहे ना त्या गोष्टीला, तीन चार वर्ष झालं असतील त्या गोष्टीला. मी त्यावेळेस
आपल्याला सांगायचं नव्हतं डाएटचं, ते नंतर बोलायचं आपल्याला. तर इथेच थोडासा एक एक
हो नाही, मी असं म्हणजे मग फक्त आपल्याला माणुसकीच्या नात्याने मी सगळ्यांना सांगते, असं काही नाही की मला काही जास्त माहिती नाही आहे असं असं काहीच नाही. माझी मी स्वतःने केलंय ते, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगते, नाही तर काहीच विषय नाही. आणि गळून गेलते मी आणि खरंच तसं झालं, आळस आलता भरपूर, पण आता एकदम मस्त आहे मी. जसं मूड असेल तसं चेंज होत राहते, <laughs> दुसरं काही नाही आहे. आणि जराशी मूडच ऑफ होता त्याच्यामुळं तसं वातावरण झालं, बाकी काही नाही. आणि आता वाटते का मी डाएट करीत असन आणि सकाळपासून काहीच नसन, अन्न पाणी काही खाल्लं नाहीये. आणि आता किती वाजलेत?
आता वाजल्यात पाच पाच आता पाच वाजल्यात आणि साडेपाच वाजता मुलांची शाळा पण सुटणार आहे, तर मुलांना नाही जातील ते.
घड्याळात वाजले.
आणि असं काही नाही की म्हणजे काय चुकीचं सांगते मी, चुकीचं असं काहीच नाही. जे मी स्वतःनी केलंय तेच सांगते, बाकी काही नाही दुसरं, है ना.
ओके, नक्की तर पुढच्या पुढच्या व्हिडिओला नक्की आम्ही सगळं सांगू कसा डाएट करायचा कसा नाही.
आणि मी काय खाते तुम्हाला दाखवते, थांबा. काही नाही, थोडासा आळस आलता त्याच्यामुळे अशी बसलेली मी, बाकी काही विषय नाही आहे. असंच सहज बसलेली आणि ते येऊन मला बोलत होते आणि त्यांना पण सांगितलं काही नाही असंच.
तेलकट घरामध्ये मस्त घरच्यासारखा स्वयंपाक असतो आमच्या, त्याच्यामुळे
तर मग काय चाललंय आणखी?
कसं काय
तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि जय भीम, जय शिवराय.
आता फुल डाएट करायची काही खरं आहे का?